जसजशा विधानसभा लागण्याचा कालावधी जवळ येत आहे तसतसा पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील नेत्यांचा भेटीगाठीसाठी ओघ वाढू लागला आहे असे दिसून येत आहे. विठ्ठलचे माजी चेअरमन भगीरथदादा भालके यांनी काल राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांची भेट घेतल्याचे समजताच विठ्ठलचे चेअरमन अभिजीत आबा पाटील यांनी देखील सुशीलकुमार शिंदे यांची भेट घेतली आहे आणि सध्या सोशल मीडियावर फोटो व्हायरल झाला आहे. लोकसभेमध्ये अभिजीत पाटील यांनी खासदार प्रणिती शिंदे विरोधात भाजपला पाठिंबा दर्शवला होता आणि आता अचानक भगीरथदादा भालके यांनी शरद पवार यांची भेट घेतल्यानंतर अभिजीत आबा पाटील यांनीही सुशीलकुमार शिंदे यांची भेट घेतल्याचे समजते. दरवेळी या मतदारसंघामध्ये परिचारक, आवताडे आणि भालके अशी तिरंगी लढत प्रामुख्याने पाहावयास मिळत होते. मात्र अभिजीत आबा पाटील यांनी सुशीलकुमार शिंदे यांच्या थ्रू लावत असलेल्या फिल्डिंगमुळे ही लढत चौरंगी होईल का याकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.